तर नमस्ते भावांनो, भरपूर दिवस झाले आपली व्हिडिओ आले नाही चॅनलला, पण आज नक्की करायला चाललो होतो राणाची आणि सर्जाची. तर म्हटलं की आज व्लॉग काढावाच, कारण की खूप लोक नाराज झाले होते. तर बघा, गेल्या गेल्या आधी म्हटलं राणाची येसन बदलून घ्यावी, कारण की त्याची जी येसन होती ती म्हणजे पूर्ण खराब झालेली होती आणि ते येसन असताना अशी लहान होती नाही का, त्यामुळं बैल ऐकतच नव्हता. आणि एकतर सगळ्यात जास्त गोटा सगळ्यात जास्त येडा बैल म्हणत आहे राणा, लय मारतो बैल. मग त्यासाठी येसन बदलत होता. आता येसन जर कट केली तर परत बैल धरून देणार नाही पहिले, त्यामुळे मग त्याच हॉलात आधी दुसरी येसन घालून घ्यायचा प्रयत्न चालू होता. पण येसन काय येतच नव्हतं तिकडं, त्याला पण त्रास होत होता. पण आता करणार तरी काय, कारण की येसन जर ती काढली तर बैल कसाच म्हणजे कसाच कंट्रोल होत नाही. बैल लय म्हणजे लय मारतो, लय ॲग्रेसिव्ह आहे ते. मग थोडा वेळ बघितला आम्ही सगळं हे प्रयत्न करून की त्या येसनीसोबतच ही येसन बसते का, पण येसन काय बसत नव्हती. बघा बैल कसा म्हणजे एवढं आलूज नसलं तर बैल जवळ पण येऊन देत नाही कोणाला, एवढं मारतो ते, असा विषय. त्यामुळं हो का लात मारला बैल कसा पुढे येतोय बघा. बैलाला जास्त ताकद, भरपूर ताकद असल्यामुळं बैल ऐकतच नाही.
तिकडून एकदाच वन बघ येते का नाही नाही कसं
आता बघू शकतो आता नाकातनं तिथून तर ती घातलेली पेन काढून टाकली परत अशी हिसके देऊन. आता परत घालतोय म्हणजे ती पण घालून देत नव्हता नीट. बघा कसं पुढं मारायला उसळी घेतोय, अट्टल मार का बैल एकदम.
आले का पलीकडे?
मैदानात पण ह्या बैलाला पुढं ते धरून देत नाही कोणाला, नुसतं दाव्यावरती ना एसटीन दावी लावायची आणि नुसत्या दाव्यावरतीच काय असेल ते न्यायचा. आणि झोपला की बैल डायरेक्ट पळत सुटतो, त्याला झोपलं की म्हणजे डायरेक्ट खाली झोपायला लागतो. वरती जर झोपला तर खाली जातच नाही बैल, सरत छकड्याला हातातून सुटून जाईल बैल डायरेक्ट, नाही का. शेवटचा पर्याय म्हणून वळून घेतली, पण इथनं पुढं पण काही येसन काय गेली नाही.
कापाय काहीतरी येतं.
त्याने कापल का आदित्य?
ह्याची आधी येसन बदलून घ्यावं म्हणलं, कारण की ह्याची ह्याची पण गणेश अंकुश आले ते आपले पत्रेवाले, तर ते म्हणले ह्याची म्हणजे खालून बैल सपाट झाला असेल, त्यामुळे त्याला पत्रे मारावी लागेल. त्यामुळे पत्रे मारली, त्यामुळे आता म्हणलं प पत्रे मारताना जर बैलाने सर येडसारखं केलं, येसन जर तुटली बिटली तर म्हणलं काय खरं नाही, म्हणून आधी त्याची येसनच बदलून घेतली. आता शेवटी मग येसन ती कट केली, ही आधीच वळून घेतलेली येसन पहिली, मग ती येसन कट करून आधी काढून घेतली नाकातून, तशीच ठेवली साईडला.
हो, आता सोडू नका.
त्यानं शांततेत करून घेतोय तर ती येसन आरामात जाते, पण त्याने एवढी मस्ती केली की ती इकडं तिकडं अडकून ठेवत होता त्याची गाठ नाकात. बघा कसं करतोय, गपचूप शांततेत करतोय तर म्हणजे काय अडचण येत नाही, नाही का. प्रॉपर एकदम जात होती येसन त्या साईडची बरोबर आणली होती, पण तो लय मस्ती करत होता, त्यामुळे ती स्वतःला त्रास करून घेत होता. पण कसं आहे की ही जर नाही केलं तर <laughs> आपल्याला बैल कधी जीव माराल. बघा शेवटी येसन आलेच, जरा नीट व्यवस्थित गावला की येसन मी ओढून घेतली बरोबर हिसक्यात. येसन वगैरे बांधून झाले. कॅमेरा पण बघा आता आमचा किती लांब बसला, टिपाडाच्या बैल सोडतोय तर टिपाडाच्या मागं. त्याला म्हटलं इकडे पुढे ये बाबा, त्यांना बघून दे सगळ्यांना, आपल्या फॅन फॅमिली यूट्यूब फॅमिलीला. म्हणून मग तिथनं उठवून त्याला परत पुढे घेतला व्हिडिओ काढायला, तरी पण लांब थांबलेला. सोडला मग जागेवर, कारण की आता लय वैताग आला, त्यामुळे एवढं जर म्हणजे एवढा राग असेल तर मग काहीच बैल करून देत नाही. मग त्यामुळे आधी म्हटलं की ह्याला जागेवरती बांधून टाकू आणि आधी सर्जाला घेऊया. सर्जाची बी नक्की, कारण की सर्जाला म्हणजे सर्जा कसं सर्जा शांत नक्की वगैरे शांतपणे करून देतो, पडतो लगेच. आता ह्यो ह्यानं एकदा आदतमध्ये ह्याला पाडलं होतं आम्ही, त्यावेळेस त्याने मला मारलं होतं पाडताना, त्यामुळे ह्याची भीतीच वाटत होती. त्यामुळे म्हणलं ह्याला आता राग आला, ह्याला शांत हे करावं, जरा शांत होऊन द्यावं म्हणून जरा खायला वगैरे घातलं जागेवर बांधून आणि सर्जाला घेतला त्यानंतर. बघा त्यानंतर सर्जाला पाडला. बघा सर्जाला काय झालं होतं, सर्जाच्या पुढच्या पायाला उजव्या साईडच्या अशी चिर गेली होती बघा, ती कट करत तिथं अशी चिर गेली होती. मग ती आम्हाला भीती होती की उगाच आहे ना बैलाचं अख्खं टोपण वगैरे निघून जाऊ नये म्हणून मग ते अर्जंटमध्ये गणेश सरांना बोलवून घेतलं.
अर्धच निघाल.
म्हटलं ते चिर तर ती वरची वर असली तर ती आपली कट करून घेतलं तिथले तिथं थांबल, कारण की जर चिरमध्ये जर एखादा दगड बिगड जाऊन अडकला त्या, कारण की ती पाय दिला की अशी फास्ट आहे ती नाही का चिर, मग त्यात एखादा दगड वगैरे जाऊन बसला आणि कुठं जर दगडा बिगडाला पुढं पळून येताना बैल जर ठेस कळला तर पूर्ण नक्कीच निघायची ती.
हो, पूर्ण जायची.
मग त्या कारणाने पटकन आहे ना म्हटलं की बोलवून घ्यावं ह्यांना आणि ते आपलं व्यवस्थित त्यांना काढून घ्यावं एवढं वरचीवर आहे तोपर्यंत, कारण की परत जर जास्त काय झालं तर जास्त जर झाले तर नक्की पिकी जर गेली तर परत महिना दोन महिने बैल बसवून ठेवावं लागला असतं. त्यामुळं त्यांना बोलवून घेतलं, ते पण म्हणले बरं झालं केलं, कारण की <clears throat> वरचीवर होतं त्यामुळं काय अडचण आली नाही. आता सहजा सोडताना तुम्हाला तर माहिती आहे, मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं आहे मी, पुढं जर गावला गेलो तर ते पाय होते, त्यामुळे मी तर सावध होतोच. पाय सोडलं की पळायला लांब. बघा कसं उठतोय, उठताना लय डेंजर उठते ते. त्यामुळे मग त्याला आधीच इकडे एक पोल एक दावा बांधून ठेवलेलं त्याचं, आणि पलीकडे जाऊ एका पोराकडे होतं, मग त्याला दोन मिनटं इकडे तिकडे जरा दावा पडस तोपर्यंत हल्ला हालचाल केली जरा.
मग त्याला जागेवरती बांधला आणि राणाला घेतला. तर राणा दोन दाव तर काही येणार नव्हता आम्हाला माहिती आहे. मग त्याला तिसरं दाव लावलं पुढं नाकात आणि त्यानंतर त्याला घेतला. सगळीच घाबरलेली होती, मात्र अंग पूर्ण लटलट कापत होतं, कारण की लय म्हणजे लय येडा बैल आहे, असलं उचतो ना बेकार अंगावर, म्हणजे एका सेकंदात कळून पण देत नाही मारलेलं.
शंभू शेठ
मला त्याने दोन तीन वेळा मारलेलं आहे, त्यामुळं मला तर लय भीती होती त्याची. आणि माझ्या त्या डोळाचे काय म्हणजे मी त्याला काय केलेलं तर काय माहिती, पण माझ्या त्या लयच राग धरून आहे. ते शिंग पण असले शार्प आहेत की एखाद्या जर लागलं बिलं तर बाहेरच काढलं सगळं पोटातलं, असलं डेंजर आहे ते.
सगळ्याला ती
त्यानंतर आता त्या शिंगात दाव घालत होता, आता दाव तर घालाय कोण जाय. आता शेवटी मला डेअरिंग करायला लागली जाऊन. बैल यसनीला आणि कशाला कशाला जुमत नाही बैल, एकदा बिघडला की बैल कसाच ऐकत नाही, लय येडसारखं वागतं ते. बघा एका शिंगात घातलं, आता दुसऱ्या शिंगात जाईल. आता माझे पूर्ण पाय थरथर कापत होते, कारण की बैल असा म्हणजे अलगूत जरी घातला ना तर शिंगांना नाही मारतलं तर बैल असं नुसतं धडक देतो, लय लय ताकदीने धडक देतो.
थर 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 थर
म्हणजे असं एका धडकत आपण पंधरा वीस फूट, म्हणजे मीच नाही कुणी तरी पंधरा वीस फूट ना उडून पडत असले बैल धडक देत ती. लय म्हणजे लय एक वेळेस मी म्हणतो की सर्जा आणि बाज परवडली, कारण की लय येडं बैल आहे, म्हणजे मारायच्या बाबतीत लयच ॲग्रेसिव्ह आहे.
जमलं त्यांना.
आणि ॲग्रेसिव्ह असल्यामुळं बैल कडेला पण लय ठाम आहे, म्हणजे पब्लिकलाच बैल पळायला जाणार अख्खा घासून तासावरून एकदम पब्लिकच्या कडने बैल पळणार नाही का, कडत ना दोन्ही खांदी कड कसं पण पळतो बैल. आता ह्याचे जरा पत्रे पण ह्याला मारून घ्यायची होती, कारण की आता ही मशीन लोड करायची होती मैदानात, <laughs> त्यामुळे जरा त्याचा आधी मेंटेनन्स चालला होता. लवकरच राणा तुम्हाला मैदानात दिसणार आहे पळताना. राणाची स्पीड किंवा म्हणसाल किंवा त्याचा जो पळ म्हणसाल तो तुम्हाला लवकरच बघायला भेटणार आहे. इतके दिवस सगळे विचारत होते की राणाला का कळत नाही, तर राणाच्या आत्ता जरा व्यायाम आणि रिहर्सल चालू आहेत, म्हणजे थोडीशी त्याला आता जास्त दिवस बसून असल्यामुळं पोहणी वगैरे काढून त्याला मैदानात काढणार आहे. पण बघा कसं करतोय, नाही उलटा पडला असता बैल, मी धरला इथं आवळून जागेवर त्याची मान इकडं सरळ करून घेतली, त्यामुळे बैल जागेवर पडला. आता म्हणलं पाय वगैरे घ्या त्याचे बांधून, पाय वगैरे बांधले की रोकडा आणला गणेश शेटनं त्यांचा.
वळू असा निवांत झोपलाय आता.
अगोदर नक्की करून घेतली, मग पत्रे ठोकल्या त्याला. पत्रे तर म्हणजे आमच्या तिथं गोट्यावरती आपल्या पहिलीच बार होती कुठल्या तरी बैलाला पत्रे किंवा असं काय. आम्हाला पत्रे विषयच माहीत नाही
काय काय होत? हा,
काय असते ते, नाही का नक्की म्हणजे कसं करतात किंवा काय.
काय टाकते? सपाट झाला.
रानात पहिला बैल असेल त्याला की पत्री त्याला मार मारली आम्ही म्हणून आमच्या गोट्यावरती.
दोघांना कसं आहे, गोट्यावर आणणार काय होणार?
काय करायचं, चालवायचा बैल.
ते उलटा चालतो.
येडं तर उभा बघत चालतं तरी जाऊ दे नाही रोडनी त्यांनी गोट्या वेळेस.
काय कर, पिकअप आहे की इथं पिकअपाला बांधायचा.
नाही नाही,
ते जाऊ पिकअपात आणि माग.
येसन कशी घातली येसन?
गणेश अंकुशे पत्रेवाले
बाहेर झाली.
पाहिलं तर तर असं करतो व्हिडिओ.
म्हणजे भरपूर प्रसिद्ध नाव आहे, तर मला काय सांगायची गरज नाही. पण बैलांच्या नक्क्या वगैरे एकदम प्रॉपर करणार किंवा काय कोणाचं काय करा, कोणाला जर करायचे असतील तर शंभर टक्के कॉन्टॅक्ट साधा.
कसं असतं माहिती तर.
त्याच्या इन्स त्यांच्या इन्स्टाच्या पेजला त्यांचा नंबर पण आहे, गणेश अंकुशे पत्रेवाले म्हणून पेज आहे, तिथं नंबर पण आहे त्यांचा.
गोड्यागतच झालं किंवा
म्हणजे आपण त्यांना म्हटलं ना की असं असं करा तरी पण ते करणार नाही, त्यांच्या डोक्यानेच
नाही नक्की आपलं पत्रीच
बैल चालवायचा फक्त.
करणार, कारण की बैलाला पुढं पळताना काय अडचण येऊ नये म्हणून.
चालवायचं त्याला माहित.
की मग नाही पळणार.
बघा आता पत्र्या मारायला चालल्यात एकदम, म्हणजे थोडक्यात घोड्याची नाल ठोकल्यासारखंच
ती असल्यावर डांबरावर बी घसरत नाही
आता काय विषय नाही, आता घोडाच झाला.
पत्रेचा विषय आहे बैलाच्या.
रागत. काय म्हणला सूर्य, काय म्हणला?
आलो. पप्पा यायला लागले, चल आलो.
आता बघा कसा गप पडून राहिलाय.
अंग माझा अख्खा थोडा थोडा ओढत होतो.
बाळस्तोपर्यंत नुसती सगळ्यांना भीती दाखवून घेतली त्यांनी.
येत नसतो तुम्हाला.
डॉक्टर का?
नाही नाही, सोम्या सोम्या आता का डॉक्टरांना बैल म्हणावं लागेल.
पत्रे करून घेतली की आता ह्याला जरा चालवायचा होता, त्यामुळे मग आता उरकून घ्यावं म्हटलं. आणि पत्रेची खेळा
असंच पळणार मग तिथनं पुढं सरळ.
थोडं कसं आहे म्हणायचं.
तरी
दोन्ही खाली कडे
कडचा कडत लय रागात आता एवढा माच करतोय मग ओळखा की तुम्ही.
तो खेळा चुकीचा बसला. गणेश शेटने लगेच तो जागेवरती कट करून पुन्हा
पाय लागला होता बैल का वर उठावला
कसं काय झाड, कसं काय झाड?
हा
काढून पुन्हा दुसरा घेतला थोडा तिरका, कारण की असा विषय की थोडा जरी खेळा इकडे इकडे झाला तरी डायरेक्ट बैलाच्या पायात म्हणजे
ती पाय त्याला दुखल्याकडे वाटत नाही
नाही, गाडीत तर बांधली बैलाला माणसाच्या गोष्टी
जखम होणार आणि बैल पायात धरणार. त्यामुळे लई सावधानीचं काम आहे हे. ह्याला अनुभवीच माणूस पाहिजे एवढं तर शंभर टक्के.
बैला.
कुणात लक्ष कमी असते.
बघा आता जरा नक्कीला वगैरे बेंजाईन लावून घेतलं आणि मगाशी व्यसन बदलताना त्याची त्यांच्या मागच्या पायाला पण जरा लागून घेतलं होतं, तर तिथं पण बेंजाईन वगैरे लावून घेतलं जरा.
कर कर तिच्यातलं कर तू. ही सोड की दाव, ही सोड की, ही सोड की दाव.
आणि नक्की काय म्हणतात की कडक होती अशी बेंजाईन, म्हणजे मजबूत होती, त्यामुळे बेंजाईन नक्कीला लावायचेच बैलांच्या कायम दोन तीन दिवसाला.
हात हा टाक खाली आणि काढ दोन्ही हाताने. ट्रेन केलं नाही बरं का मी आहे का नाही?
आता हे असं लावून देत नाही, त्यामुळे आधीच लावून घेतलं.
पहिल्यांदा होय, आता मी तर साईडला सरळ चालतंय ना.
नाही.
पायाला जखम झाली त्यामुळे तिथं पण नाही ना लावून घेतली जखमेवरती.
मला पळायला तुम्ही
नाही काय नुसतं पलीकडे फक्त काय करू नको. त्या डाव्याला फक्त इकडं हो ना ते इकडं हो.
डाव्यात अडका चाल फक्त.
हा, बस. हा, बस. शंभू लय लागलंय की रे त्याला.
लय उशीर बैल बांधलेला आता, त्यामुळं आता म्हटलं औषध लावून, कारण की ती बेंजाईन जरा जखमेवरती ओतलं की थोडंसं आगाग करतं, त्यामुळे पाडलं तर परतच लावून घेतलं.
त्याला पॅक होतंय.
परत तो काही जवळ पण येऊन देत नाही परत, आणि एवढ्या मागं तर येऊनच देणार नाही, त्यामुळं मग करून टाकलं. आणि आता म्हटलं बैल आता सोडून घ्यायला लागतो, त्यामुळं
बघू
पप्पा अरे ते बैल जामदार आता बरोबरच का होईल.
नाही ना काय एवढं मारतोय नाही, देऊन बैल नका.
शेपट जरा म्हणले आधी ते. त्यानंतर मग पाय सोडले त्याचे.
खरंच नाही असं बैल त्याला.
मी म्हणलं बैल असं अचानक सऱ्यासारखं उठलं, पण बैल तर पडूनच राहिला, काय उठलाच नाही. त्याला पण भारी वाटत होतं काय काय माहिती, बैल काय उठलाच नाही.
ए दावड जोरात पड जोरात.
मग मी मागं आलो जरा, बैल काय उठच नाही,
थांब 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 थांब. अलगूत कर, अलगूत कर, अलगूत काढ. हॅलो, आलो आलो म्हटलं की तुम्हाला झालं आता साखरवाडी गबाळ गोबाळ.
बैल काय उठच नाही. मग मी जरा शेपूट धरली त्याची, जरा शेपूट तरी पिळून बघा म्हणलं उठतोय का, पण शेपूट पिळली तरी पण काय उठलं नाही.
वड जावं जावड वड जोरात ओढ आता. वड अलीकडे असू दे वड तू.
चूक झाली तिकडे पोलला ते दावा तसंच राहिलं होतं, त्यामुळे बैल उठत नव्हता. पोलचं दाव सोडलं की त्याला उठायला आलं. कसं आहे पैलवान. त्याच्या वशिंडाला पण जरा हे झालं म्हणजे त्याने जखम करून घेतली वरती पत्र्याला, ह्याला घासतोय वशिंड
चालवायचा बरं का. बैल चालवला नाही तर पळायचा नाही. आता सांगतो तुला.
संध्याकाळी चालू आहे.
बापांच्या अंगावर तिकडे.
तिकडे कुठं?
बाकी तब्येत कशी आहे बैलाची ते मात्र कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर पाच वाजता बैल सोडला आणि बैल चालवायला चालवला दोघा जणांनी.
नको की चालायच नाही पुन्हा.
त्यांना मी सांगत होतो की त्याला आवाज देऊ नका, तर त्याला आवाज दिला. त्याला एकतर आवाज अजिबात चालत नाही.
हा नको आदित्य, कशाला मस्ती करताय बिनकामी, बैल पळून गेला कळत नाही.
मग काय बैलांनी इतका तमाशा करून ठेवला रोडवर, डायरेक्ट ट्रॅक्टर बिक्टर आडवे, ट्रॅक्टर तिकडे देऊन मग बैल परत गोट्यावर आला आणि परत तीन दाव्यावरती मग तिघांनी आणला.
ती आता व्हिडिओ काय पळापळीमध्ये घेतली नाही. जरा भुसभुशीत मातीत जरा चाललं, कारण की जरा राप पडतो ह्या मातीत अशा चालायला आणि जरा दम छडतो किंवा राप पण पडतो, कारण की असं टणकावर चालणं मातीत चालणं ह्यात लय मोठा फरक आहे. त्यामुळं ह्यात चालवलं थोडं. आणि आता चालवून झालं की म्हटलं म्हणजे जरा बैल, कारण की लयच गोट्या मस्ती करतात, त्यामुळे म्हटलं आता त्याला चालवून आणावा थोडासा. इथं राब दिला म्हणजे जरा, पण नाही त्याला किती काय केलं, किती पण राब दिला, काय जर केलं तरी बैल शांत येतच नाही, लय मारतं.
तो नाही पळत आता, त्यानं आता कान सोडून दिलं खाली.
चालते, मग आता निघालो गोट्यावरती.
आज समाधान समाधान काय मला.
शेवट ह्याला गोट्यावर बांधून आपलं पुढचं काम करावा आणि ब्लॉगचा शेवट करूया. पुढचा व्लॉग लवकरच येईल.